नाही, वर्षपूर्ती साजरी करत असताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन सांगितलं पाहिजे महाराष्ट्राची वर्षभराची उपलब्धी. पण आता महसूल मंत्री सांगतायत ते 5 स्टार हॉटेलमध्ये बसून जर वर्षपूर्तीची सांगत असतील, मला वाटतं या सरकारची वर्षपूर्ती सांगताना आहे काय सांगायला? ही वर्षपूर्ती म्हणजे शेतकऱ्यांच्या दररोज होणाऱ्या 2-3 आत्महत्येची वर्षपूर्ती आहे. ही वर्षपूर्ती म्हणजे करोडोच्या आतापर्यंत आमच्या माहितीनुसार धनधान्यांना, बिल्डरला, डेव्हलपरला, मंत्र्यांनी आपसात वाटून जवळपास 10 लाख कोटीच्या जमिनी बळकावल्या आहेत. त्यामध्ये अदानी सुद्धा, अंबानी हे सगळ्यांचं नाव आहे आणि मंत्री आहेत, उपमंत्र्यांचा मुलगा आहे. ही वर्षाची उपलब्धी त्यांनी सांगावी. महिलावरील अत्याचार वाढले त्याची उपलब्धी सांगावी. बेरोजगारी किती वाढली त्याची उपलब्धी सांगावी. केलं काय, कुठला इन्फ्रास्ट्रक्चर उभं झालं, रस्त्यांची खस्ता अवस्था झाली, रस्ते असतील, सिंचन असेल. आता मराठवाड्यात आलेला जो काही प्रचंड पूर आला आणि त्यातून शेतीचं नुकसान झालं, त्याची काय उपलब्धी आहे ते सांगावी. मला एकूणच वाटतं की सरकार वर्षभर म्हणजे वर्षभराची ही उपलब्धी सरकारच्या नाकर्तेपणाची उपलब्धी आहे, सरकारच्या अपयशाची उपलब्धी आहे, सरकारच्या दरवर्षी होणाऱ्या 1000 शेतकऱ्यांच्या आत्महत्येची उपलब्धी आहे, महिलावरील आणि मुलीवरील वाढत्या अत्याचारांची उपलब्धी आहे, जमिनींच्या घोटाळ्याची उपलब्धी आहे, महिला बालकल्याण आणि शिक्षण विभागाला जो निकृष्ट दर्जाचा धान्य पुरवला जातो जे खाऊ शकत नाही अशी सगळीकडे ओरड आहे, त्याची उपलब्धी आहे. कुपोषणाचा आणि नवजात बालकांचा मृत्यू प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलाय. गेल्या 5 वर्षा 22 ते 25 या 3 वर्षामध्ये 45,798 बालकांचा, नवजात बालकांचा 0 ते 1 वर्ष वयाच्या बालकांचा मृत्यू झालाय. ही यांची उपलब्धी आहे. आहे काय? वर्षभर महिला बालकल्याण असेल किंवा सामाजिक समरसतेच्या दृष्टीतून, सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीतून आदिवासी विभाग, सामाजिक विभाग यांच्या किती योजना गेल्यात त्याची उपलब्धी सांगावी. आणि म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे की वर्षभराच्यासाठी पुण्या मंत्र्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन उपलब्धी सांगण्यापेक्षा या अधिवेशनामध्ये एक श्वेतपत्रिका त्यांनी करावी आणि श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून उपलब्धी सांगावी, म्हणजे जनतेच्या पुढे वर्षभरातील सरकारच्या कामगिरीची माहिती जनतेपुढे उघड होईल. अहो गुणच काय, ज्यांनी परीक्षाच दिली नाही त्याला गुण देण्यात काय अर्थ आहे? परीक्षेपासून पळ काढतायत आणि उद्या खोटं प्रमाणपत्र दाखवतील, त्याला काय सांगण्यात अर्थ आहे? त्यामुळे याला गुण देण्याचा विषयच नाही, कारण ज्यांनी परीक्षाच दिली नाही, परीक्षेपासून पळ काढलाय, त्यांना गुण देणं मला तरी वाटतं नैतिकतेच्या आधारे योग्य होणार नाही.